नमस्कार मित्रांनो, स्वामी समर्थ चरित्र सारामृत भाग 2 आपण बघणार आहोत. तर चला बघूया. श्री गणेशाय नमः. कामना धरणी जे भजती होय त्यांची मनोत पूर्वी, तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्याप्राप्ती होतोसे. नरसिंह सरस्वती प्रकट झाले, अगणित पापी तिरिले, कर्दनवळी गुप्त झाले, गुरुचरित्र ती कथा. पुढे लोकत्वा कारणे भाग पडले प्रकट होणे, धुंडिली बहुत पट्टणे, तोची स्वामी यतिर्वया. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा, परी तजविषयी शंका मना माझे येतेस. गुरुराज गुप्त झाले, स्वामी रूपे प्रकटले, त्यांचे शकप्रमाण न मिळे म्हणून शंका पत्रिकेची. ते केवळ अनाधी सिद्ध, खुंटला तेथे पत्रिकावाद, लोकोद्धारासाठी प्रसिद्ध मानवरूपे झाले. अक्कलकोट माजारी रचप्पा मोदी याच घरी बैसले समर्थाची स्वारी भक्त मंडळी वैशिष्ट्ये. साहेब कुणी कलकत्त्याचा हेतू धरुनी दर्शनाचा, पातला त्याच दिवशी साचा आदरा तयाचा केला की. त्या जसवे एक पारसी आला होता दर्शनासी, ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. त्यांनी खुर्च्या आणूनी बाहेरी मांड म्हणती एके हरी, दोघांशी बैसवोनी देव दोहोवरी तिसरी बैसली आपणा. पाहोनी समर्थाचे तेज उभयतांसी वाटले चोज, साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कोठुनी. स्वामींनी हास्यमुख करुनी उत्तर दिले तया तलोगी, आम्ही कर्दळी वानांतुनी प्रथमांसी निघालो. मग पाहिली कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिली अपूर्व. बांगलादेश समग्र आम्ही असे पाहिले, घेतले कलांचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन, नाना तीर्थ हिंडून हरिद्वार पाली गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थ समग्र, ऐसे हजारो हजार ननके आम्ही देखिली. मग तेथून सहज गेलो पातलो पातलो. गोत्तालकाटास की जियेची महाप्रख्याती पुराणांतरी विर्णली. गेले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरलो, हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊन या पंढरपुरास स्वच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमुचे अंतर काही दिवस राहिलो. तेथेनी स्वच्छने केवळ, मग पाहिले माहोळ, देश हिंडूनी सकळ सोलापुरी पातोले. तेथे आम्ही काही महिना वास केला स्वच्छेने. अक्कलकोटा प्रती येथे तेथून या झाले. तैपासून या नगरात आनंद आहो नांदत. ऐसे आमुचे सकल व्रत गेले आठवणी अभयता. एकोनिया ऐशी वाणी अभयता संतोषले मनी. मग स्वामी आज्ञा घेऊन गेले उठोनी उभयता. द्वादश वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिलो स्वामीराज यती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. सदा वास अरण्यात, बहुधा न येती गावात. जरी आलिया क्वचित गलिच्छ जैसी बैसती. कोणी काही अमोनदी देती, तेची महाराज भक्षती. क्षणौच कराहुनी मागुती, अरण्यात जाती उठोनी. वेडाबुवा तयांप्रती गावातील लोक म्हणती, कोणीही अज्ञाते नेनती परब्रह्मरूप हे. त्या समयी नामे दिगंबर, वृत्तीने केवळ हे शंकर. तेव्हा तयांचा अवतार सोलापुरी झाल. जे जाणोनी अंतर्खुन स्वामींनी म्हणती ईश्वरा समान. परी दुसरे अज्ञान वेडा म्हणून लिखिती. दर्शना येता दिगंबर लीला विग्रही यतिवर्य. कंबरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयास. अमृता समान पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता. स्वामी समर्थ वदविता ज्यांची सत्ता सर्वत्र. आहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर. मुक्त करोनी श्रवणद्वार प्राशन करा श्रोते हो. तुम्हा नसावा येथे वीट, सर्वदा सेवावे अंखट. भय भयाचे अरिष्ट तेचे चुके विष्णू म्हणे.
इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकट कथा संमत आनंदे भक्त परिसोत द्वितीय अध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्री मस्तू शंभीवतू. मित्रांनो, स्वामी समर्थ द्वितीय सारामृत आपण आज बघितलेलं आहे. तर सर्वांनी जर चॅनलला कोण नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून माझे सर्व स्वामींचे जे अध्याय असतील, अध्याय भाग 2 आत्ता पूर्ण झालेले आहेत, तर सर्व आपण अध्याय कंप्लीट करणार आहोत. तर सर्वांनी ऐकावे. त्यासाठी जर कोण नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. चला.